निवडणूक आयोगाने पिपाणी आणि तुतारी हे चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतला आहे. आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटील नेमकं काय म्हणाले ते पहा. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला राज्य निवडणूक आयोगाने मोठा दिलासा दिला आहे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह कायमचं गोठवलं आहे. तर निवडणूक आयोगाने पिपाणी आणि तुतारी हे चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतला आहे. आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत जयंत पाटील यांनी राज्य निवडणूक आयोगाने काढलेले पत्र वाचून दाखवले. दिनांक 30 नोव्हेंबर 2019च्या अधिसूचनेतील परिशिष्ट 3 मधील अनुक्रमांक 172 वरील बिगुल म्हणजेच पिपाणी आणि अनुक्रमांक 173 वरील तुतारी ही मुक्त चिन्ह गोठवण्यात येत आहे, असं पत्रक राज्य निवडणूक आयोगाने काढलंय. जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहितीही दिली आहे. ती निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. जयंत पाटील, गेल्या लोकसभा निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस हे आमचे चिन्ह होतं. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी घोषणा आम्ही केली आहे, पण त्या ठिकाणी तुतारी हे चिन्ह होतं. त्यामुळे काहींनी चुकीच्या गोष्टी पसरवल्या आणि आमचं चिन्ह चुकीच्या पद्धतीने पसरवण्यात आलं, त्यामुळे आमचे नुकसान झाले. दिंडोरी सातारा या ठिकाणी आम्हाला फटका बसलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला देण्यात आलं होतं, तर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला देण्यात आलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीवेळीही काही अपक्ष उमेदवारांना पिपाणी हे चिन्ह देण्यात आलं होतं. तुतारी वाजवणारा माणूस आणि पिपाणी आणि फक्त तुतारी हे चिन्ह जवळपास सारखीच असल्याने ग्रामीण भागातील मतदारांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. अपक्ष उमेदवारांना देण्यात आलेल्या या चिन्हांचा मोठा फटका राष्ट्रवादी शरद पवार गटाला बसला होता. त्यामुळे काही ठिकाणी मतांचे विभाजन झाले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीने निवडणूक आयोगाकडे धाव घेत पिपाणी या चिन्हावर आक्षेप नोंदवला होता. आता निवडणूक आयोगाने या प्रकरणी निकाल दिला असून पिपाणी हे चिन्ह गोठवले आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह कायमचं गोठवलं आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांचा पक्ष चिन्हावरच निवडणूक लढवणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.